प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 Chhatrapati Shivaji Maharaj की स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की जय जिजाऊ, जय जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत मला शिवरायांविषयी माझे मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे आभार.
जय. जय. जय शिवराय. जय शिवराय.
महाराष्ट्राचे आदिदैवत, भूपती, नृपती, पृथ्वीपती, परमप्रतापी, प्रगल्भ बुद्धिमान, विज्ञाननिष्ठ, जगविख्यात राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांना या जिजाऊच्या लेकाला माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज के शब्द कानावर पडतात ज्यांच्या मुखातून आपोआप जय बाहेर पडते, रक्त सळसळती छाती अभिमानाने फुगते, अंगावर सरकन काटा येतो, अशा मराठमोळ्या मित्र व मैत्रिणींनो, मी समीक्षा ज्ञानेश्वर काळे. आज मी येथे अशा एका महान पुरुषाची गाथा उलगडणार आहे ज्याचा मला तुम्हाला नाही तर संपूर्ण देशाला अभिमान आहे. विजेसारखी तलवार चालून गेला, विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघ नख्याने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला, स्वर्गात गेल्यावर देवांनी त्याला झुकून मुजरा केला, असा मर्द मराठा शुभा होऊन गेला, असा मर्द मराठा शुभा होऊन गेला. मित्रांनो, मी आज आज या मातीमध्ये जन्म घेतलेल्या मुलाबाळांना सांगावे लागत नाही छत्रपती शिवाजी महाराज होते कोण. पासष्ट किलोची तलवार वाकवतो त्याचं नाव येसाजी, दोन हजार जणांसंगे एकटाच खिल्ले लढतो त्याचं नाव बाजी, एक हात तुटला तरी लढत राहतो त्याचं नाव तानाजी, मुघलांच्या घरात घुसून त्यांना उल्लू बनवून जासूसी करतो त्याचं नाव बहिर्जी, सातशे मराठ्यांना घेऊन तीस हजार मुघलांना पळवतो त्याचं नाव रावजी, सय्यद बंडाचा वार करणारा हात वरच्या वर उडवतो त्याचं नाव धनाजी जिवाजी, अफजल खानाचे शिर कापून आणतो त्याचं नाव संताजी कावजी, शत्रूच्या छावणीत घुसून त्याचा कळस कापून आणतो त्याचं नाव धनाजी, धाड्या वाघाशी सामना करताना त्याला उभा फाडून काढतो त्याचं नाव संभाजी, आणि या सर्वांना घेऊन जो स्वराज्याची स्थापना करतो तो म्हणजे माझा छत्रपती शिवाजी, छत्रपती शिवाजी. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज हे नावच असं आहे की त्यांच्या नावातील प्रत्येक अक्षर हे त्यांच्या कार्याची व पराक्रमाची महती सांगणारे आणि प्रेरणा देणारे आहे. कोण एकेकाळी आम्ही जनावरासारखी जीवन जगत होतो. आमचा आमच्या अनाधाराचा सोडा, पण देहावर देखील अधिकार नव्हता. इथले माणसं आणि जनावर तर दूरच, पण इथला मंदिरातला देव देखील सुरक्षित राहिला नव्हता. याच दरम्यान सिंदखेडचे राजा लखुजीराव जाधव यांची कन्या, कन्या म्हणजे साक्षात दुर्गा रणचंडी जशी जिजाऊ माऊली यांचा विवाह तोडीस तोड निजामशाहीचे थोर सरदार मालोजीराजे भोसले यांचे सुपुत्र शहाजीराजे भोसले यांची झाला. त्यावेळी महाराष्ट्रात पाच सुलतान सतत राज्य करत होत्या. त्यांच्या आपापसात खूप लढाई व्हायच्या. या यामध्ये महाराष्ट्राचे खूप मोठे नुकसान व्हायचे. या मराठा सैनिक नाहक होऊन मारले जायचे. या परिस्थितीत महाराष्ट्राच्या भूमीला हवा होता एक झंकार, धगधगता पेटता अहंकार. अखेर ती वेळ आली, अखेर ती वेळ आली आणि सह्याद्रीची गर्जना झाली. फाल्गुन वद तृतीय शकेत पंधराशे एकावन्न एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी माझ्या जिजाऊची पुण्याई आली होती फळाला. कारण जनतेचा पोशिंदा जन्मला, राजा शिवबा जन्मला. अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला. दीनदलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा संहारी जन्मला. माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला. शिवबांचा जन्म झाला. शिवबा जिजाऊंच्या संस्काराखाली हळूहळू वाढू लागले. जिजाऊंनी त्यांना लहानपणापासूनच सत्यासाठी व न्यायासाठी लढण्याचे शिकवले. जर कुणी चुकत असेल, जर कुणी चुकत असेल त्याला सत्याची वाट दाखवा. जर कुणी चुकत असेल त्याला सत्याची वाट दाखवा आणि जो कुणी लढत असेल त्याला मराठ्यांची जात दाखवा, त्याला मराठ्यांची जात दाखवा. अशी शिकवण जिजाऊंकडून शिवरायांना मिळत गेली. भोळ्या भाबड्या जनतेला गुलामगिरीतून मुक्त करण्याचा दृष्टिकोन त्यांनी शिवरायांसमोर ठेव मांडला. म्हणून म्हणावेसे वाटते, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी न फिटणार, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी न फिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार, नाव तुमचे न मिटणार. या राजमातेने घडविलेला कसा असेल तो पुत्र, कसा असेल तो राजा, कसे असतील ते राज्य आणि कसा असेल तो छत्रपती. छत्रपती म्हणजे मावळ्यांचा मेळ, छत्रपती म्हणजे मनगटातील बळ, छत्रपती म्हणजे तलवारीची धार, छत्रपती म्हणजे छातीवरचा वार, छत्रपती म्हणजे मनातील धैर्य, छत्रपती म्हणजे सह्याद्रीचे शौर्य, छत्रपती म्हणजे जिजाऊंचा पुत्र, छत्रपती म्हणजे एक व्यक्ती नसून चांगला विचार आहे. व्यक्ती नष्ट होतात, व्यक्ती नष्ट होतात पण विचार कधीही नष्ट होत नाहीत. आणि अशा विचारांना घडविण्याचे काम केले राजमाता जिजाऊ यांनी. मातेकडून मिळालेले संस्कार आणि स्वराज्य स्थापनेची प्रेरणा घेऊन शिव शिवरायांनी आपल्या बांधवांना गुलामगिरीतून मुक्त करण्याचा दृष्टिकोन त्यांच्या डोळ्यास दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून त्याचप्रमाणे वाटचाल केली. सह्याद्रीच्या कडेकपाडी हिंडून त्यांनी समगडी गोळा केली. तानाजी, येसाजी, नेताजी, सूर्याजी, बाजी असे जीवाला जीव देणारे मावळे त्यांनी जमवले. रायरेश्वराच्या साक्षीने स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. हर हर महादेव अशी गर्जना आसामात घुमली. वयाच्या सोळाव्या वर्षी, फक्त वयाच्या सोळाव्या वर्षी त्यांनी स्वराज्य स्थापनेचा प्रवास केला. एक होता शिवाजी, भीती नव्हती त्याला जगाची. एक होता शिवाजी, भीती नव्हती त्याला जगाची, चिंता नव्हती परिणामांची, कारण साथ होती मावळ्यांची. ही शिकवण होती माता जिजाऊंची. देशात कारण त्यांची जात होती मर्द मराठ्यांची, देशात लाट आणि भगव्या झेंड्याची, मुहूर्त मेढ रोवली स्वराज्याची. म्हणून म्हणतात जय जिजाऊ जय शिवाजी, जय जिजाऊ जय शिवाजी. शिवरायांनी आपले शौर्य, पराक्रम, शिवरायांनी आपले शौर्य, कल्पना, संघटन, कौशल्य, राजधर्म पालन, स्त्री दाक्षिण्य आदी गुणांनी केली. अनेक शतके पारतंत्र्यात बुडालेल्या भूमीला त्यांनी स्वातंत्र्य मिळवून दिले.
इतिहास विसरणारी माणसे, इतिहास विसरणारी माणसे कधी इतिहास घडवू शकत नाहीत. इतिहास घडविणारे माणसे इतिहास कधीच विसरू शकत नाहीत, इतिहास कधीच विसरू शकत नाहीत. निरक्षर मराठ्यांचा इतिहास सुवर्ण अक्षराने लिहून ठेवावा इतका तेजस्वी आणि ओजस्वी आहे. ओजस्वी इतिहास याच मातीत शिवरायांनी घडविला. मित्रांनो, या युगात खरी गरज आहे ते शिवरायांचे विचार आणि गुण अंगी बनवण्याची, शिवरायांचा इतिहास जपण्याची, गड किल्ल्याचे रक्षण करण्याची, स्त्रीला शिवरायांचे आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्याचप्रमाणे कार्य करण्याची, परत स्त्रीला माते समान मानून तिचे रक्षण करण्याची. हीच असेल माझ्या राजाची जयंती, माझ्या शिवबाची जयंती. जाता जाता मी एवढेच बोलेल, तोंडात नको तर हृदयात शिवभक्ती नित्य असू दे, तोंडात नको तर हृदयात शिवभक्ती नित्य असू दे. शिवशाहीची सारी तत्वे वागण्यात तुझ्या दिसू दे, वागण्यात तुझ्या दिसू दे. शिव शिवरायांच्या शिवरायांच्या नावाचा जयघोष करून मी माझी छोटीशी भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.